तुम्हाला नेहमी हेल्दी म्हणजे निरोगी राहायचं आहे का? पण त्याचबरोबर लोकांना हेल्दी ठेवून वेलनेस इंडस्ट्रीमध्ये इन्कम करायचं आहे का? जर तुम्हाला लोकांना हेल्दी ठेवून एक्स्ट्रा इन्कम करायचं असेल, तर ही ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आहे. हाय, माझं नाव Malkar आहे. वेलनेस इंडस्ट्रीमध्ये 18 वर्षाहून अधिक काळ लोकांना हेल्दी राहण्यासाठी मदत करत आहे. या व्हिडिओद्वारे मी लोकांना हेल्दी ठेवून इन्कम कसं करता येईल याचं मार्ग दाखवणार आहे. लक्षात ठेवा, पैसे मिळवण्यासाठी एक साधा नियम आहे. जितके लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व कराल, तितके जास्त पैसा कमवू शकाल आणि हा पैसा आशीर्वादाचा म्हणजे आनंददायी असेल. अर्थतज्ज्ञांच्या मते 2030पर्यंत AI टेक्नॉलॉजीचा वापर करणं सर्व कंपन्यांना अनिवार्य, अन्यथा त्या कंपन्या कालबाह्य होईल. पण याचा भयंकर परिणाम काय होईल माहिती आहे? लाखो करोडो लोक बेरोजगार होतील. पण गुड न्यूज असे आहे की ह्या टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही उत्तम करिअर करू शकता. येणाऱ्या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की एका प्रूवन ट्रेनिंग अँड सपोर्ट सिस्टीमद्वारे तुम्ही उत्तम वेलनेस कोच म्हणून कसे यशस्वी होऊ शकता, एक करिअर करू शकता. जर तुम्हाला खरोखर आयुष्यामध्ये हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस म्हणजे आनंद हवा असेल आणि जर तुम्हाला जॉबसमोर एक बॅकअप ऑप्शन क्रिएट करायचं असेल, तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपलं नाव रजिस्टर करा. रजिस्ट्रेशनसाठी एक छोटी रक्कम ₹100 तुम्हाला पे करायची आहे. ही रक्कम अशासाठी आहे की आम्हाला काही सिरियस लोक हवे, ज्यांना आयुष्यात काहीतरी मोठं व्हायचं आहे, यशस्वी व्हायचं आहे. ह्या पुढील येणाऱ्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला जीवनाचा एक पर्पज मिळेल, दिशा मिळेल आणि वेलनेस कोच म्हणून यशस्वी होण्यासाठी एक आत्मविश्वास मिळेल. Thank you.